सगळ्या स्तरावरून आपल्याला पाठिंबा मिळाला. आज माधव समाजातील लोक मोठ्या संख्येने येऊन आपल्याला भेटलेले आहेत. काय सांगाल?
युवा सामाजिक घटनेचे मला पाठिंबा मिळाला. मी त्यांचे मनापासून खूप आभार मानतो आणि त्यांची पण अशी इच्छा आहे की Republican Party of India A doctor Babasaheb आंबेडकरांना अभिप्रेत असलेला पक्ष, या पक्षाचा कोणतरी एक माणूस, आपला घरचा माणूस, आपला हक्काचा माणूस विधान भवनात जाईल. मी खरोखरच त्यांचं मनापासून खूप आभार मानतो. त्यांनी मला पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि ते त्यांचं जे स्वप्न आहे की मी विधान भवनात जावं, ते स्वप्न त्यांचं पुरा करणार आणि करणार म्हणजे करणार. आणि लोकशाही रणाभाऊ साठेंचं जो पुतळ्याचं अर्धवट जे काम आहे ते मी नक्कीच पुरा करून देईन. मी तसं त्यांना आश्वासन देतो. जय हिंद, जय जय लहुजी. जय.
सगळ्या स्तरावरून आपल्याला पाठिंबा मिळाला. आज माधव समाजातील लोक मोठ्या संख्येने येऊन आपल्याला भेटलेले आहेत. काय सांगाल?
युवा सामाजिक घटनेचे मला पाठिंबा मिळाला. मी त्यांचे मनापासून खूप आभार मानतो आणि त्यांची पण अशी इच्छा आहे की Republican Party of India A doctor Babasaheb आंबेडकरांना अभिप्रेत असलेला पक्ष, या पक्षाचा कोणतरी एक माणूस, आपला घरचा माणूस, आपला हक्काचा माणूस विधान भवनात जाईल. मी खरोखरच त्यांचं मनापासून खूप आभार मानतो. त्यांनी मला पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि ते त्यांचं जे स्वप्न आहे की मी विधान भवनात जावं, ते स्वप्न त्यांचं पुरा करणार आणि करणार म्हणजे करणार. आणि लोकशाही रणाभाऊ साठेंचं जो पुतळ्याचं अर्धवट जे काम आहे ते मी नक्कीच पुरा करून देईन. मी तसं त्यांना आश्वासन देतो. जय हिंद, जय जय लहुजी. जय.